आज आपण चर्चा करणार आहोत धनंजय मुंडे किंवा संतोष देशमुख प्रकरणाची पुन्हा एकदा. यापूर्वी अनेक वेळा आपण या गंभीर प्रकरणावर चर्चा केलेली आहे. मात्र या प्रकरणावर राजकीय दबाव येतो, पोलीस तपासात गडबडी होतात, त्यामुळे त्यावर सतत लक्ष ठेवावं लागतं. आजचा दिवस विशेष होता, याचं कारण आज स्थानिक कोर्टामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणाच्या सुनावणीचा पहिला दिवस होता. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम या सुनावणीसाठी येणार असं सांगितलं जात होतं. तशा बातम्याही प्रसिद्ध झाल्या होत्या. परंतु आज पहिल्या दिवशी उज्ज्वल निकम काही कोर्टामध्ये आले नाहीत. स्थानिक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनीच कामकाज चालवलं. कदाचित आज कोर्टामध्ये फक्त औपचारिक गोष्टी होत असल्यामुळे उज्ज्वल निकम आले नसावेत. पुढची तारीख आहे 26 मार्च. 26 मार्चला ते कोर्टात येतील, तोपर्यंत त्यांना सगळी कागदपत्र मिळतील अशी अपेक्षा करूया. पण एवढा महत्त्वाचा खटला आहे, सरकारला अडचणीत आणणारा, मंत्र्यांचा राजीनामा घेणारा हा खटला आहे. अशा वेळेला उज्ज्वल निकम यांच्यासारखा मातब्बर वकील कोर्टामध्ये पहिल्या तारखेला हजर राहिला असता तर या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या SITचं, पोलिसांचं, स्थानिक लोकांचं, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं मनोबल निश्चितपणे वाढलं असतं. उज्ज्वल निकम आज आले नाहीत, हे काही बरोबर झालं नाही अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकात होती. महत्त्वाचा खटला आहे, सरकारने त्याकडे नीट लक्ष द्यायला हवं, वकिलांनाही वेळेवर हजर ठेवायला हवं, पोलिसांनी पुरावे द्यायला हवेत असं लोक म्हणतात आणि त्यामध्ये काही गैर नाही आहे. आज कोर्टामध्ये आरोपींची ओळख झाली. 6 आरोपी आहेत, तुम्हाला माहिती आहे, वाल्मिक कराडपासून सगळे. त्यानंतर आरोपीच्या वकिलांनी असं सांगितलं की आम्हाला पुरेशी कागदपत्र मिळालेली नाही आहेत. सतत सांगितलं जात आहे की फोन रेकॉर्ड्स आहेत, डिजिटल पुरावे आहेत, हे डिजिटल पुरावेही आम्हाला मिळालेले नाही आहेत. या बाबतीत आजच्या सुनावणीमध्ये आरोपीचे वकील हे आक्रमक होते. खुद्द फिर्यादी देशमुखसुद्धा हजर होते. त्यांनी पोलीस तपासाबाबत आपण समाधानी आहोत असं सांगितलं. पहिलीच तारीख असल्यामुळे फार काय तक्रार करायलाही वाव नव्हती. पण मला एक गोष्ट समजत नाही, आरोपीच्या वकिलांना सर्व कागदपत्र, डिजिटल पुरावे आजपर्यंत पोलिसांनी का पुरवलेले नाहीत, CIDनी का पुरवलेले नाहीत? त्यांना तक्रार करायला आज जागा का ठेवली? सरकारी वकील असं म्हणाले की 26 मार्चपर्यंत हे सगळी कागदपत्र आणि पुरावे आम्ही आरोपीच्या वकिलांना देऊ.
त्या दिवशी सगळं सुरळीत चालू होईल अशी मी अपेक्षा करतो. या खटल्याचं महत्त्व केवळ पोलिसांना नाही तर सरकारलाही कळलं असेल अशी मी अपेक्षा करतो. यात कुठे गडबड करायचा प्रयत्न झाला तर महाराष्ट्रामध्ये एक असंतोष उफाळून येईल, कारण संतोष देशमुखांचा खून ज्या पद्धतीने झाला, ज्या पद्धतीने सत्ताधारी नेत्याच्या गुंडांनी केला, हे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलेलं नाही. हा महाराष्ट्राच्या संस्कृतीवर लागलेला भला मोठा कलंक आहे असं लोकांना वाटतंय. त्यामुळे या खटल्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक किंवा हलगर्जीपणा सरकारने करू नये एवढंच मला या पहिल्या तारखेला सांगायचं आहे. पुढची तारीख आहे 26 मार्च. मित्र हो, काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारने सुटकेचा निश्वास सोडला होता. सत्ताधारी पक्षाला असं वाटलं होतं की आता सगळं काही शांत होईल, कारण जी मागणी होती धनंजय मुंडेंचा राजीनामा हवा आहे, ती मागणी आता मान्य झालेली आहे. ऐन विधानसभा अधिवेशनाच्या तोंडावर हा राजीनामा झाला म्हणजे त्याला पूर्णपणे राजकीय रंग होता. विधानसभा अधिवेशनामध्ये या प्रश्नावर विरोधक गोंधळ करणार हे फडणवीसांसारख्या चाणाक्ष राजकारण्याला समजलं नसेल तर नवल. त्यांनी बरोबर सगळी योजना केली, सगळी आखणी केली आणि या अधिवेशनाच्या तोंडावरच संतोष देशमुखांना जी मारहाण झाली, त्यांचा जो छळ झाला खुनाआधी, त्याचे फोटो सगळीकडे प्रसारित होतील हे पाहिलं. हे फोटो पोलीस तपासातून बाहेर आले होते, CIDच्या तपासातून बाहेर आलेले होते. CIDच्या तपासात ते असल्यामुळे फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून ते आधी बघितले असणार अशी अपेक्षा आहे. फडणवीस असं म्हणतात मी बघितलेलं नाही, त्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही. हे फोटो पद्धतशीरपणे बाहेर आले आणि पुन्हा एकदा एकच संताप महाराष्ट्रात उसळला, चारी बाजूनी टीका झाली आणि मग धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याशिवाय पर्याय उरला नाही. हे सगळं घडवून आणण्यात आलं. आणि तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी किंवा फडणवीसांच्या भक्तांनी याचं सगळं श्रेय, या राजीनाम्याचं सगळं श्रेय फडणवीसांना दिलं आणि फडणवीस किती न्यायप्रिय आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. पण फडणवीसांचा अंदाज सपशेल चुकला. याचं कारण असं आहे की धनंजय मुंडेंवर आरोप करणारे, त्यांच्या सगळ्या भानगडी बाहेर करणारे सुरेश धस हे भारतीय जनता पक्षाचे आमदार असले तरी सामाजिक किंवा राजकीय कार्यकर्त्या अंजली दमानिया भाजपशी बांधील नव्हत्या.
फडणवीसच त्यांना पुरावे देत आहेत, कागदपत्र देत आहेत असे आरोप झाले होते, पण त्याला काही सज्जड पुरावा नव्हता. अंजली दमानिया यांनी हे सिद्ध केलं की आपण हा प्रश्न शेवटपर्यंत नेणार आहोत. त्यामुळे फडणवीसांनी एका बाजूला सुरेश धसांना मॅनेज केलं, त्यांचे आणि मुंडेंचा समझोता घडवून आणण्याचा प्रयत्न सुद्धा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. सुरेश धसांची पत कमी झाली, विश्वासार्हता कमी झाली, ते नंतर किती बडबडले तरी त्याला काही अर्थ उरला नाही. पण अंजली दमानिया मात्र पहिल्यापासून आक्रमक होत्या आणि राजीनाम्यानंतर सुद्धा त्यांनी आपला आक्रमकपणा कायम ठेवला आहे, लक्षात घ्या. मला त्यांचं कौतुक वाटतं, खरंच त्यांना सलाम करायला पाहिजे. याचं कारण अशा पद्धतीने एक मुद्दा घेऊन लढणारे कार्यकर्ते आपल्याकडे कमी झालेले आहेत. अंजली दमानिया यांनी सर्व पुरावे जमवले आणि एक लक्षात घ्या, एक कार्यकर्ता, एक माणूस लढतोय म्हटल्यावर लोकसुद्धा त्याला मदत करतात. त्यांच्याकडे शेकडो पुरावे, शेकडो व्हिडिओ गोळा झाले. मग पोलिसांना सुद्धा त्यांच्या प्रश्नाची उत्तर द्यावी लागली आणि हे पुरावे बघितल्यावर अंजली दमानियांनी असं ठरवलं की धनंजय मुंडेंचा राजीनामा देऊन चालणार नाही, त्यांच्या सर्व भ्रष्टाचाराची, त्यांच्या इतर भानगडींची चौकशी करावी लागेल. त्याने असं जाहीर केलं की आमदार म्हणून सुद्धा धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागेल असे प्रयत्न मी करीन. आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा होणं सहज शक्य आहे आमदार म्हणून, कारण त्यांनी लोकप्रतिनिधी कायदा जो आहे तो मोडलेला आहे, लक्षात घ्या. करुणा मुंडेंच्या प्रकरणामध्ये त्यांनी इलेक्शनच्या ॲफिडेविटमध्ये करुणा मुंडे या आपल्या पहिल्या पत्नी आहेत हे जाहीर केलेलं नव्हतं 2014ला, 2019लाही जाहीर केलं नव्हतं, पण त्यांनी यावेळेला मात्र आपल्याला दोन मुलं आहेत करुणा मुंडेंपासून हे जाहीर केलं. त्यामुळे ही माहिती लपवल्याचा आरोप त्यांच्यावर होऊ शकतो आणि हे प्रकरण कोर्टात जाऊ शकतं. ॲज it is Dhananjay मुंडेंची आमदारकी धोक्यात आहे, त्यांची आमदारकी रद्द होईल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे आणि त्याबद्दल मला त्यांना दाद द्यायची आहे. त्यांची मागणी ही आहे की धनंजय मुंडेंना सह आरोपी करा. आपले आजपर्यंतचे सगळे व्हिडिओ काढून बघा, मी पहिल्यापासून सांगतोय की यातल्या खंडणीच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे सामील आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. पोलिसांनी याचा तपास करायला हवा आणि धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये सह आरोपी करायला हवं. अंजली दमानिया यांनी हीच मागणी केलेली आहे की धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी जे आहेत त्यांना यात सह आरोपी करायला हवं. 6 आरोपी आता केलेले आहेत वाल्मिक कराडांनी तरी. आधी असा प्लॅन होता की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहेत, अगदी विश्वासू आहेत.
खंडणीच्या प्रकरणामध्ये त्यांना अडकवायचं, पण खुनाच्या प्रकरणातून त्यांना सोडायचं. पण ते काही पोलिसांना, CIDला शक्य झालं नाही, कारण जनतेचा दबाव होता. ठिकठिकाणी मोर्चे निघत होते, देशमुख कुटुंबियांचं लक्ष होतं याच्यावर, सरकारविरुद्ध चीड निर्माण झाली होती लोकांमध्ये आणि माध्यमांनी सुद्धा या वेळेला हे प्रकरण नीटपणे लावून धरलं. कदाचित अजित पवारांच्या पक्षाचा नेता असल्यामुळे लावून धरलं असेल, भाजपचा नेता असता तर काय झालं असतं मला माहीत नाही, पण हे लावून धरलं. त्यामुळे या प्रकरणात जरी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला तरी या प्रकरणाच्या बातम्या अपेक्षेप्रमाणे थांबल्या नाहीत. फडणवीसांचा भ्रमनिरास झाला हे लक्षात घ्या. अंजली दमानिया यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, म्हणजे सहआरोपी करा, म्हणजे तुरुंगात पाठवा अशीच जवळजवळ मागणी आहे. आणि मला असं वाटतं की धनंजय मुंडे यांच्यासारख्या बदमाशी करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या भ्रष्टाचारी नेत्याची जागा ही गजाआडच आहे, तुरुंगातच आहे, तिथेच त्यांची रवानगी झाली पाहिजे. त्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागतील, त्यासाठी सरकारला मनावर घ्यावं लागेल, त्यासाठी फडणवीसांना आपला दबाव काढून घ्यावा लागेल. आणि धनंजय मुंडे हे जरी आपले भाजपमधले जुने सहकारी असले, भारतीय जनता युवा मोर्चातले, तरी त्यांना वाचवण्याचा कोणताही प्रयत्न त्यांनी करू नये, हे मी फडणवीसांना त्यांच्या हितासाठी सांगतोय. कारण तो प्रयत्न त्यांनी केला फडणवीसांनी तर त्यांची उरली सुरली विश्वासार्हता सारता जी आहे ती सुद्धा संपून जाईल. अंजली दमानिया सह आरोपी करा असं का म्हणतायत बघा, एक तर खंडणीच्या प्रकरणामध्ये गुंतलेलेच आहेत धनंजय मुंडे, जी आवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली. आता असं पुढे आलेलं आहे, आवादाचे अधिकारी आहेत सुनील शिंदे यांनी जो जबाब दिलेला आहे पोलिसांना त्याच्यामधून असं पुढे आलेलं आहे, ही खंडणी फक्त 6 डिसेंबरला किंवा त्याआधी मागितलेली नाही आहे. ही खंडणी 2024च्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापासून मागण्यात आली होती आणि जवळजवळ 5 ते 7 वेळा ही खंडणी मागण्यात आली. खंडणी दिली नाही म्हणून धमक्या दिल्या गेल्या. वाल्मिक कराड यामध्ये उघडपणे सामील होते, त्यामध्ये विष्णू साठे सामील होते, जे इतर 5 जण आहेत तेही सामील होते. आणि ही खंडणीची मागणी पूर्ण झाली नाही म्हणून 6 तारखेला तिथे जाऊन तिथल्या दलित सिक्युरिटी गार्डला दमदाटी करण्यात आली, त्याच्या जीवाला धोका निर्माण करण्यात आला आणि तिथे संतोष देशमुख होते, त्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. गावकरी आले मस्साजोगचे, त्यांनी तिथे संघर्ष केला, प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला या धनंजय मुंडेंच्या गुंडांचा, म्हणून संघर्ष झाला. म्हणूनच नंतर 6 तारखेला संघर्ष झाल्यामुळे पुढे 9 तारखेला संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं, हे लक्षात घ्या, आणि त्यांचा खून करण्यात आलेला आहे.
आणि गंभीर आरोप, अत्यंत गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे की LIBच्या अधिकाऱ्यांना या अपहरणाबद्दल आधीच माहिती होती. धनंजय मुंडेंच्या मर्जीतल्या काही पोलीस अधिकाऱ्यांना माहिती होती आणि धनंजय मुंडेंच्या सहकाऱ्यांना हे काय घडतंय माहीत होतं. धनंजय मुंडेंना सुद्धा हे माहीत असावं. एक बैठक खंडणीची शेवटची बैठक ही धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली हे लक्षात घ्या. सातपुडा नावाचा बंगला आहे धनंजय मुंडेचा, तिथे बैठक झालेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना सहआरोपी करा ही मागणी रास्त आहे. पण पोलिसांनी धनंजय मुंडे यांची चौकशी सुद्धा केलेली नाही. पोलिसांनी धनंजय मुंडे यांचे कॉल रेकॉर्ड सुद्धा तपासलेले नाही. पोलिसांनी हे प्रकरण वाल्मिक कराडपर्यंत थांबवलेलं आहे. वाल्मिक कराडला खुनाच्या प्रकरणात गुंतवलेलं आहे. आधी त्यालाही सोडवायचं होतं, त्याला फक्त खंडणीच्या प्रकरणात गुंतवायचं होतं, पण आता नाईलाजाने त्यांना गुंतवावं लागलेलं आहे. पण पोलिसांनी म्हणजे CIDने म्हणजे SITने नीट तपास केलेला नाही असं धनंजय देशमुख या माफ करा, असं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे, अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. त्या असं म्हणतायत की पहिली गोष्ट, पहिला प्रश्न त्यांनी असा विचारलेला आहे की सहआरोपी करा असं त्यांनी जे म्हटलेलं आहे त्यामध्ये त्यांनी कुणाकुणाची नावं घेतली आहेत मी तुम्हाला सांगतो. एक तर पहिली गोष्ट म्हणजे कृष्णा आंधळे हा जो आरोपी आहे या 6 जणांबरोबर सातवा, तो अजून सापडलेला नाही. 2.25 महिने उलटून गेले तरी तो फरार आहे हे लक्षात घ्या. आणि जे व्हिडिओ उपलब्ध झाले आहेत त्यामध्ये काही व्हिडिओजमध्ये धनंजय मुंडेंच्या कार्यालयात शिरताना कृष्णा आंधळे दिसतो. मग हा सापडलेला नाही तर या व्हिडिओमध्ये कसा आहे? तो पोलिसांबरोबरही दिसतो असा आरोप होतोय. त्यामुळे कृष्णा आंधळे कुठे आहे, त्याला कोणी गायब केला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अजूनही तो सापडलेला नाही. याशिवाय धनंजय मुंडेंचे सहकारी, त्यामध्ये अंजली दमानिया कोणाकोणाची नावं घेतात बघा. त्या असं म्हणतात बालाजी तांदळे, सारंग आंधळे, शिवलिंग बोराळे यांना सहआरोपी करा. धनंजय मुंडे आणि हे तिघे 4 जणांना सहआरोपी करा. याचं कारण हे सुद्धा या सगळ्या गुन्ह्यामध्ये सामील आहेत. यातला बालाजी तांदळे हा पोलिसांबरोबरच फिरत होता. आरोप बरोबर आहे दमानियांचा की जे गुन्हेगार आहेत, जे संशयित आहेत त्यांच्या सहकार्यांना घेऊन पोलीस तपास करतात, असं कुठे घडतं? अजब आहे. पण हे बीडमध्ये घडलेलं आहे की या बालाजी तांदळेला जो वाल्मिक कराडचा सहकारी आहे, जो या इतर सुदर्शन घुले वगैरे लोकांचा सहकारी आहे, विष्णू चाटेचा सहकारी आहे, त्याला घेऊन पोलिसांनी जवळजवळ 10,000 किलोमीटर प्रवास केला तरीसुद्धा त्याचा सहभाग पोलिसांना आढळला नाही. यावरून पोलीस आणि धनंजय मुंडेंचे हे गुन्हेगार सहकारी यांचं संगनमत होतं हे सिद्ध होतंय. म्हणूनच जेव्हा अंजली दमानिया म्हणतात की पोलिसांनी म्हणजे CIDनी आधी पोलीस, स्थानिक पोलीस होते, त्यांचं उघड संगनमत होतं. आजपर्यंत धनंजय मुंडेंनी जो धुमाकूळ घातला गेली 15-20 वर्ष, त्या धुमाकुळाकडे दुर्लक्ष केलं. आधी गोपीनाथ मुंडेंच्या धुमाकुळाकडे आणि त्यांच्या गोपीनाथ मुंडेंचे जे उजवे डावे होते यांच्या धुमाकुळाकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलं होतं. गोपीनाथ मुंडे महाराष्ट्रभर बोंब मारत होते राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध आणि तिथे प्रत्यक्ष परळीमध्ये मात्र स्वतःसुद्धा गुन्हेगारीला साथ देत होते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज नाहीत मुंडे. मुंडेंचं जे काय काम आहे, जे काय कर्तृत्व आहे ते आहे, पण त्यांनी जी चूक केली आहे ती चूक म्हणायला पाहिजे. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंनीच या सगळ्या गुन्हेगारीला जन्म दिलेला आहे हे सत्य बोलायला पाहिजे. तेव्हा मुद्दा असा आहे की गेली 15 वर्ष हे सगळं चाललेलं आहे बीडमध्ये आणि पोलीस पूर्णपणे धनंजय मुंडेंच्या दबावाखाली होते. किंबहुना पोलिसांचं आणि त्यांचं किंवा सरकारी कर्मचारी सर्व आणि त्यांचं संगनमतच होतं. जर एखाद्याने विरोध केला सरकारी कर्मचारी किंवा पोलिसांनी तर त्याचं आयुष्य तिथे हैराण करून टाकायचे धनंजय मुंडेंचे लोक, हे लक्षात घ्या. धनंजय मुंडे हे माफियाचे बॉस होते, हे आका होते, हे खरं आहे. आका होते हे खरं आहे. सुरेश धस जे आका आका म्हणतायत ते खरं आहे, पण सुरेश धस सुद्धा एक प्रकारचे आकाच आहेत. ते धनंजय मुंडेंविरुद्ध बोलतायत कारण त्यांचं राजकीय वैमनस्य आहे, हे लक्षात घ्या. आणि फडणवीसांनी त्यांचा वापर केलेला आहे. पण सुरेश धस सुद्धा स्वच्छ आहेत. या बीड जिल्ह्यातले इतर आमदार फारच संत महात्मे आहेत, अशातला काही प्रकार नाही आहे. त्यांचासुद्धा नालायकपणा हळूहळू बाहेर येतोय आणि माझ्या दृष्टीने ही स्वागतार्ह गोष्ट आहे. तेव्हा मुद्दा असा आहे की दोन पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा नावं अंजली दमानिया घेत आहेत, ते आहेत राजेश पाटील आणि प्रशांत महाजन. हे पोलीस अधिकारी या गुन्हेगारांना संरक्षण देण्यामध्ये सामील होते, त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे असं म्हणणं आहे. धनंजय मुंडे जर खंडणीच्या बैठकीला असतील आपल्या बंगल्यावर आणि होते आणि शोधून काढणं सहज शक्य आहे, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक केले, पण पोलिसांनी चेकच नाही केलेले. गंमत बघा, पोलिसांनी जी चार्जशीट फाईल केली, 180 दिवस होते चार्जशीट फाईल करायला, पोलिसांनी त्या आधीच केली. घाईघाईत केलं असं काही लोकांचं म्हणणं आहे, पण पोलिसांनी ही चार्जशीटसुद्धा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या भावाला धनंजय देशमुखला दिलेलं नाही. पोलिसांनी साक्षी पुरावे जे आहेत ते बाहेर पडले, फुटले, लीक झाले, पण पोलिसांनी अधिकृतपणे हे लोकांपर्यंत पोचवलेले नाही आहे. हे का दडवादडवी करतायत पोलीस? पोलीस नीट तपास करतायत का? अंजली दमानिया म्हणतायत तसं पोलिसांनी जे अधिकारी म्हणजे नावं घेतली आहेत राजेश पाटील, प्रशांत महाजन हे सामील होते, त्यांच्या जबान्या घेतल्या आहेत का? हे जे इतर सहकारी आहेत बालाजी तांदळेपासून शिवलिंग मोराळेपर्यंत यांच्या जबान्या घेतल्या आहेत का? आणि घेतल्या असतील तर त्या कुठे आहेत, त्याची कागदपत्र का पोलीस देत नाहीत? हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. पोलिसांनी CID SITवर आपला विश्वास नाही, आमचा विश्वास नाही.
महाराष्ट्रातल्या गृह खात्यावरच माझा विश्वास नाही. महाराष्ट्रातले पोलीस हे पोलीस राहिलेले नाहीत, ते राजकारण्यांचे गुलाम राहिलेले आहेत. मला हे माहिती आहे, काही पोलीस अधिकारी चांगले आहेत, वैयक्तिक दृष्ट्या ते खंतही व्यक्त करतात याबाबत, पण मला महाराष्ट्रातलं पोलीस खातं हे पूर्णपणे बर्बाद करण्याचं काम देवेंद्र फडणवीस या गृहमंत्र्यांनी केलेलं आहे गेली 2.5 वर्षांनी. आता याआधीच ते अधोगतीला लागलं होतं, पण पूर्णपणे आता त्याला खलास करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे. आणि बीडमध्ये तेच दिसतंय. बीडमध्ये धनंजय मुंडेंची चौकशीच नाही झाली या प्रकरणात. मग वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू साठे हे धनंजय मुंडेंच्या पक्षाचे पदाधिकारी स्वतःसाठी काम करत होते. वाल्मिक कराडनी जी करोडो रुपये संपत्ती गोळा केली ही कुणासाठी गोळा केली? स्वतःसाठी, धनंजय मुंडेंना न सांगता. धनंजय मुंडेंचा हिस्सा नव्हता त्याच्यामध्ये. पण हे कळणार कसं, कारण चौकशीच केलेली नाही, कॉल रेकॉर्डही तपासले नाही आहेत. मला असं वाटतं ही चौकशी न्यायालयीनच व्हायला पाहिजे. न्यायालयीन 2 समित्या नेमलेल्या आहेत, पण स्वतंत्रपणे एखाद्या न्यायनिष्ठूर अशा न्यायाधीशाच्या नेतृत्वाखाली ही चौकशी व्हायला पाहिजे. आणि धनंजय मुंडेंची जी 15 वर्षातली काळी कामं आहेत ती बाहेर काढायला पाहिजे. धनंजय मुंडे हा गुंड प्रवृत्तीचा राजकारणी आहे. पहिलं म्हणजे त्यांना प्रोत्साहन जे दिले ते गोपीनाथ मुंडेंनी दिलं. गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात गेले 2009 नंतर ते, कारण मुंडेंनी पंकजा मुंडेंना आपलं वारस नेमलं. त्यानंतर त्यांना शरद पवारांनी आणि अजित पवारांनी प्रोत्साहन दिलं. मी शरद पवार आणि अजित पवारांनाही दोष देतो. तुम्हाला माहिती होतं 2007 साली काय झालं, तुम्हाला माहिती होतं 2004 साली काय झालं, तुम्हाला माहिती होतं धनंजय मुंडे आणि त्यांच्या गुंडांनी कुणाला मारलं, कुणाकडून खंडणी घेतली, किती गुंडगिरी करून किंवा दादागिरी करून त्यांनी बंगाराचं टेंडर मिळवलं, कोळशाचं टेंडर मिळवलं किंवा राखेचं टेंडर मिळवलं, हे शरद पवारांना किंवा अजित पवारांना माहिती नसण्याची शक्यता नाही. हे भाजपच्या प्रत्येक नेत्याला माहिती होतं. त्यामुळे पहिल्यांदा भाजपच्या नेत्यांनी त्यांना वाचवलं गोपीनाथ मुंडेंमुळे. अगदी देवेंद्र फडणवीस सुद्धा यात सामील आहे, कारण देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची अगदी घनिष्ठ मैत्री होती हे लक्षात घ्या. त्यामुळेच देवेंद्र फडणवीसने त्या काळात त्यांना वाचवलं असेल, नंतरच्या काळातही वाचवलं. भाजपचे नेते इतरांचा भ्रष्टाचार जोरजोराने बोलत असतात, स्वतःच्या पक्षात एखादा गुंड किंवा भ्रष्टाचार असला किंवा स्वतःच्या मित्र पक्षात असला तर मात्र ते मौन धारण करतात, हे लक्षात घ्या. तेव्हा हे धनंजय मुंडेंची जी काळी कृत्य आहेत, मी आणखीन धक्कादायक गोष्ट तुम्हाला यापुढे सांगणार आहे, हे लक्षात घ्या. थोडंसं मोठं होईल कदाचित आज, पण ऐकून घ्या. या सगळं अंजली दमानिया यांनी या सरकारचा पोलिसांचा बुरखाच पाडलेला आहे. त्या असं म्हणतात, 16 प्रकरणं आहेत अशी खुनाची, गुंडगिरीची, खंडणीची, ज्याचे FIR उपलब्ध आहेत. त्या FIR काही दिवसांनी त्याचा गौप्यस्फोट करणार आहेत, लोकांसमोर मांडणार आहेत, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि हे सगळे बदमाश आरोपी आहेत. ही प्रकरणं पोलिसांनी गेल्या 15-20 वर्षामध्ये दडपलेली आहेत, हे लक्षात घ्या.
बहुसंख्य प्रकरणं जी आहेत ही त्यामध्ये नीट तपास झालेला नाही आणि पुढे नीट सुनावणी झालेली आहे कोर्टामध्ये, कारण त्यावर रिमार्क असा आहे अनकॉन्टेस्टेड आणि डिस्पोज, म्हणजे या प्रकरणामध्ये कोणी दुसरी बाजू मांडली नाही, त्यामुळे हे प्रकरण आम्ही निकालात काढत आहोत, हे लक्षात घ्या. अशी 16 प्रकरणं आहेत. कुठे आहेत ती 16 प्रकरणं? कोण त्याचा तपास करणार आहे? फडणवीस तुम्ही करणार आहात? तुम्ही मोठ्या न्यायाच्या गप्पा मारता, संघाचे संस्कार सांगतात, याचा तपास तुम्ही केला नाही तर कसला संस्कार आणि कसलं काय? सरळ सरळ वासेपूर झालेलं आहे किंवा मिर्झापूर झालेलं आहे बीडचं, हे लक्षात घ्या. ही 16 प्रकरणं त्या बाहेर काढणार आहेत, त्यांचा तपास करणं ही सरकारचं कर्तव्य आहे. यातलं एक प्रकरण जरी नीट तपास झाला तरी धनंजय मुंडे तुरुंगात जातात. एक प्रकरण आहे 2007. या प्रकरणामध्ये श्रीकांत फड नावाचे एक गृहस्थ होते. श्रीकांत फड असं नाव सांगितलं अंजली दमानिया यांनी, त्यांना कोणीतरी हे प्रकरण पाठवलेलं आहे. श्रीकांत फड हा 32 वर्षाचा तरुण तिथलाच, आणि श्रीकांत फड हे धनंजय मुंडे यांच्याप्रमाणेच वंजारी होते, पण इथलं बंगारचं जे कंत्राट होतं ते फक्त आपल्याला मिळालं पाहिजे असं धनंजय मुंडे यांच्या गँगचं म्हणणं होतं. श्रीकांत फड यांनी टेंडर भरलं तेव्हा एक दिवस या सगळ्या टोळीने श्रीकांत फड यांची गाडी भर रस्त्यात रोखली, घेराव घातला त्यांना आणि त्यांना सांगितलं तुम्ही हे टेंडर भरू नका, नाहीतर जे काय होईल त्याची जबाबदारी तुमची राहील. श्रीकांत फड असं म्हणाले लोकशाही आहे, मी टेंडर भरणार आहे. तेव्हा श्रीकांत फड यांच्या गाडीवर पेट्रोल रॉकेल जे काय असेल ते ओतण्यात आलं आणि गाडी पेटवून देण्यात आली. मोठ्या मुश्किलीने फड बाहेर पडले हे लक्षात घ्या, आणि म्हणून वाचले. पण यामध्ये धनंजय मुंडे सुद्धा हे सगळं करणाऱ्यामध्ये सामील होते आणि श्रीकांत फड यांना त्यांनी दम दिला की जर गाडीच्या बाहेर पडाल तर मी गोळी घालीन म्हणून. आरोपी आहेत या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे आरोपी आहेत, FIR मध्ये त्यांचं नाव आहे हे लक्षात घ्या. आणि याचा तपास नीट झाला नाही, अर्थातच मी म्हणतोय त्याप्रमाणे काहीही झालं नाही, पुढे न्यायालयात सुद्धा सुनावणी झाली नाही, काहीही झालं नाही. पण हे किती भयंकर प्रकरण आहे. भाजपमध्ये होते त्यावेळेला धनंजय मुंडे, लक्षात घ्या. वाल्मिक कराड वगैरे सगळी गँग एकच. त्यांनी 2007ला हे केलं, हे भाजपच्या नेत्यांना माहिती होतं, हे सर्वांना माहिती होतं, गोपीनाथ मुंडेंना माहिती होतं, सर्वांना माहिती होतं. भर रस्त्यात गाडी रोखून त्यावर रॉकेल टाकता, पेट्रोल टाकता आणि गाडी पेटवून देता. तो माणूस मेलाच असता आणि त्याला गोळी घालू म्हणून धमकी देता. आणि या प्रकरणाचा तपास झाला नाही. माझं तर म्हणणं आहे 16च्या 16 प्रकरणाचा तपास झाला पाहिजे आणि ताबडतोबीने धनंजय मुंडे यांना अटक करायला पाहिजे, अटक करायला पाहिजे. अंजली दमानिया यांच्या पाठीशी सगळ्या महाराष्ट्राने उभं राहायला पाहिजे. फार धोका पत्करलेला आहे त्यांनी, फार धोका पत्करलेला आहे.
त्या बोलतायत, त्या चौकशी करतायत, शोधून काढतायत. ही 16 प्रकरणं त्यांनी काढलेली आहेत. धनंजय मुंडे यांचं राजकीय करिअर संपलेलं आहे, त्यांना तुरुंगात जायला पाहिजे आणि हे जे गुन्हे आहेत याबद्दल फाशीची शिक्षा होऊ शकते. 307चा गुन्हा या 2007च्या प्रकरणामध्ये 307चा गुन्हा नोंदलेला आहे त्याच्यामध्ये, तरीसुद्धा पोलिसांनी चौकशी केली नाही. अशी असंख्य प्रकरणं आहेत. म्हणून मी म्हणतोय धनंजय मुंडे यांची जागा त्यांच्या टोळीप्रमाणे तुरुंगातच आहे. आज जास्त बोलत नाही. अंजली दमानिया यांना माझा 100% पाठिंबा आहे. मी महाराष्ट्रातल्या लोकांना आवाहन करतोय की बीड ही सुरुवात आहे, लक्षात घ्या. बीडचं मिर्झापूर झालेलं आहे, वासेपूर झालेलं आहे, अख्खा महाराष्ट्र मिर्झापूर होणार आहे, वासेपूर होणार आहे पुढच्या 5 वर्षामध्ये फडणवीसांच्या राज्यामध्ये. तुम्ही रोज जे व्हिडिओ ते बघा, लातूरमध्ये कोण मारहाण करतंय, आणखीन कुठे मारहाण करतंय, पुण्यामध्ये कसली गँग आहे, कोयता गँग, कुठेतरी लुटालूट चाललेली आहे, बलात्कार होत आहे. पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्राची संपूर्ण बर्बादी होणार आहे. सुरुवात बीडच्या पासून करूया आपण. नागरिकांनी पुढाकार घेतला नाही तर महाराष्ट्र वाचणार नाही, हे लक्षात घ्या. मला माहिती आहे माझे व्हिडिओ लोकांनी बघू नये असे सुद्धा प्रयत्न केले जात आहेत, दडपले जात आहेत. मलाही सोशल मीडियावरून सांगण्यात येत आहे की तुमच्या व्हिडिओवर बहिष्कार टाकले पाहिजेत वगैरे. तुम्ही टाका बहिष्कार, जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत मी बोलत राहणार आहे. माझं म्हणणं आहे बीडमध्ये जे घडतंय तसंच महाराष्ट्रातल्या बहुसंख्य जिल्ह्यामध्ये घडतंय, प्रमाण कमी जास्त असेल. आज विधानसभेत बसलेल्या बहुसंख्य, बहुसंख्य हे लक्षात घ्या, बहुसंख्य आमदारांना गुंडगिरीचाच आसरा घ्यावा लागतो. मतदारांना दमदाटी करूनच ते आपलं राजकारण चालवतात. माझं महाराष्ट्रातल्या लोकांना आव्हान आहे की आपापल्या जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत असतील तर त्या प्रकाशात आणा, पत्रकारांना कळवा, आम्हाला कळवा. माझं पत्रकारांना आव्हान आहे, बीडचं प्रकरण आपण लावून धरलं त्यामुळे बाहेर आलेलं आहे, लक्षात घ्या. आपण लावून धरलं सर्व मीडियानी, आणि मला अभिमान आहे या मीडियाचा. मीडियामध्ये असंख्य दोष आहेत, पण धनंजय मुंडेच्या प्रकरणामध्ये मीडियाने कोणतीही तडजोड केली नाही. अनेक आमिष दाखवण्यात आली, कोणतीही तडजोड यावेळेला मीडियाने केली नाही. म्हणजे तुम्ही बघा, मुंबई तक असेल, TV9 असेल, साम TV असेल, वृत्तपत्र असतील, प्रामुख्याने वेब पोर्टल्स आणि TV channels यांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे. जसं पूर्वी डॉक्टर सुदाम मुंडेचं प्रकरण हे IBN लोकमतने लावून धरलेलं होतं. माझं असं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्राला म्हणणं आहे की कृपया जागे व्हा. धनंजय मुंडेचा निकाल तर आपण लावूयाच, याला तुरुंगात तर पाठवलंच पाहिजे, पण महाराष्ट्रातल्या ज्या ज्या जिल्ह्यात अशा भानगडी चाललेल्या आहेत त्याची यादी करा, त्याचे पुरावे जमवा आणि आपण ते प्रकाशात आणूया. माझी मदत पाहिजे असेल तर व्हॉट्सॲपवर माझ्याशी संपर्क साधा. अंजली दमानिया यांची मदत घ्या, त्या तर लढाईलाच उतरलेल्या आहे, आपल्याला फक्त मदत करायची. जे जे चांगले कार्यकर्ते काय आहेत, हे जे जे अशा प्रकारे संघर्ष करतायत त्यांच्या पाठीशी उभे राहा.
सुरुवात धनंजय मुंडेला गजाआड पाठवण्यापासून होणार आहे, झाली पाहिजे. आणि मग महाराष्ट्राच्या विधानसभेतले अर्ध्याहून जास्त आमदार तुरुंगात गेले तरी हरकत नाही, कारण त्यांची पात्रता, त्यांची लायकी तीच आहे. लक्षात घ्या. राजकारणाचं संपूर्ण वाटोळं करून टाकलेलं आहे या लोकांनी. विचारांचा संबंध नाही, बुद्धीचा संबंध नाही, गुंडगिरी आणि उच्छाद नुसता मांडलेला आहे. नागरिकांना घाबरवून ज्या लोकांना सत्ता राबवावी लागते ते लोक समाजाला कधीही पुढे नेऊ शकत नाही, ते लक्षात घ्या. आज इथेच थांबतोय. यापुढचं लक्ष आहे धनंजय मुंडेंना तुरुंगात पाठवलं. राजीनामा झाला, आमदारकी त्यांची जाऊ शकते योग्य तऱ्हेने कायदा वापरला तर. आणि माझं फडणवीसांना निर्वाणीचं सांगणं आहे की तुम्ही जे पापामध्ये वाटेकरी होता ना, सहभागी होता पापामध्ये, ते थांबवा, नाहीतर तुमचं पण राजकीय भवितव्य अंधकारमय असेल, हे लक्षात घ्या.